फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहेत लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
आपल्यासोबत आहेत महेश धुरी, ज्यांनी शेर्ला पंचायत समितीमधून आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांना पक्षाकडून ए बी फॉर्म पण मिळालेला आहे. एकूणच त्यांची जी राजकारणामधली कारकिर्द आहे ती फार अगदी निस्वार्थी अशी आहे आणि आज त्यांनी फॉर्म दाखल केल्यानंतर आपल्यासोबत ते काय बोलतायत पाहूया. महेशजी, काय सांगू शकाल आपण?
मला प्रथम आधी मी यांचे आभार मानतो की माझे नेते नारायणजी राणेसाहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र साहेब रवींद्र चव्हाण साहेब, त्यानंतर माझे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, माझे जिल्हाध्यक्ष भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकर सावंत साहेब यांचे मी खूप खूप आभार मानतो की माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला त्यांनी मला ही बी जे पीच्या युतीमधून बी जे पीचं मला त्यांनी तिकीट दिलेलं आहे की त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे, त्यांचे मी खूप मनापासून आभार करतो, आभार मानतो आहे मी. आणि आज आपल्या त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आमचे जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी, महेशजी सारंग यांच्यानीसुद्धा माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे आणि माझ्या जे नावाचे उमे नवीन उमेदवाराची त्यांनी जाहीर केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो आहे.
एकूणच राजकारणात आपली बरीच वर्ष आपण सामान्य कार्यकर्ता ते आत्तापर्यंत जिल्हा चिटणीस या पदापर्यंत पोहोचलेले आहात. एकूणच हा प्रवास करताना आपल्याला हे तिकीट मिळालं आहे, याबद्दल तुम्ही तुमच्या विजयासंबंधी काय सांगू शकाल?
मी आपल्या पं शेर्ले पंचायत समितीमध्ये चार गावं येतात. चारही गावामध्ये शेर्ले, वाफोली, कास आणि डेगवे असे चार गावामध्ये चारही गाव गावाचे गावचे सरपंच आमचे भाजपचे आहेत आणि त्यामुळे हा पुरा एरिया हा भाजपमय आहे. त्यामुळे मी त्यांच्या जोरावर आणि भाजपाच्या माझ्या कार्यकर्त्याच्या जोरावर मी सांगू शकतो की त्यांच्या त्यांचे केलेलं कार्य त्या कार्यामध्ये आणि मी त्यांच्या प्रत्येक काय असलेल्या कामाच्या जोरावर मी सांगू शकतो की माझे भाजपचे सर्व कार्यकर्ते हे मला मदत करून त्यांच्याच जीवावर मी निवडून येऊ शकतो, ही माझी खात्री आहे.
आपल्यासोबत असलेले महेश धुरी यांनी शेर्ला पंचायत समितीमधून आपला विजय निश्चित असल्याचे सांगितलेलं आहे. मंगल कामत, आपला सिंधुदुर्ग डिजिटल news, बांदा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.